जगातल्या एक चतुर्थांश लोकसंख्येला सध्या दरवर्षी तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. कोकणसुद्धा यात मागे नाही. म्हणूनच युवा पिढीला जलसाक्षर करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले अकरा रोटरी क्लब एकवटले आहेत. त्यांच्या वतीनं जिल्ह्यातल्या विविध शाळा महाविद्यालयात पुणे येथले जलाभ्यासक इंजिनियर सतीश खाडे यांची व्याख्यानं आयोजित केली आहेत. पंचवीस नोव्हेंबरला सावंतवाडी इथं भोसले नॉलेज सिटीमध्ये याचा शुभारंभ होणार असून अठ्ठावीस नोव्हेंबरला या व्याख्यान कार्यशाळेची सांगता वैभववाडी सांगुळवाडी इथं होणार आहे, अशी माहिती शनिवारी झालेल्या पत्रकार परिषदेत रोटरीचे असिस्टंट गव्हर्नर सचिन मदने आणि रोटेरियन डॉक्टर प्रशांत कोलते यांनी दिली. यावेळी कुडाळ रोटरी क्लबचे अध्यक्ष राजीव पवार, खजिनदार राकेश माडदळकर उपस्थित होते. पाहुयात.
आणि रोटरी ही आपणा सर्वांना माहीतच आहे की विविध सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक उपक्रम करतच असतो आपण आणि त्यासोबत पर्यावरणाचं रक्षण करणं हे एक आमच्यासमोर एक उद्दिष्ट असतं आणि त्याचा एक भाग म्हणून पर्यावरण आणि पाण्याच्या संरक्षणासाठी आपण एक चळवळ सुरू करत आहोत. तर यासाठी जलसाक्षरतेसाठी पुण्यातील जल अभ्यासक इंजिनियर सतीश खाडे हे रोटरी क्लब पुणे सिंहगड येथील आहेत आणि ते विविध आपल्या जिल्ह्यामध्ये आपण कार्यशाळेचं विविध तालुक्यामध्ये आपण आयोजन करत आहोत. तर पाण्याची वाढती मागणी आणि हवामानाचे बदल ओढवणारे संकट यामुळे जगाला अभूतपूर्व जलसंकटाचा सामना करावा लागत आहे. जगातील एक चतुर्थांश लोकसंख्येला सध्या दरवर्षी तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे आणि यामध्ये आपणही कोकणवासीय मागे नाही. वेळीच उपाययोजना योजना केल्या तर आपण या संकटावर नक्कीच मात करू शकतो. यासाठी प्रथम प्रत्येक कोकणवासियानं जलसाक्षर होणं काळाची गरज आहे. यासाठी सिंधुदुर्ग रोटरी परिवारातील एकूण आपण अकरा क्लबनी जिल्ह्यातील विविध ठिकाणी पुणे येथील जल अभ्यासक इंजिनियर सतीश खाडे यांचं आपण व्याख्याने आयोजित केलेली आहेत आणि याची माहिती देण्यासाठी आम्ही आमच्या चळवळीच्या चेअरमन डॉक्टर लीना लिमये त्यात आहेत, त्याच्यानंतर असिस्टंट गव्हर्नर मी स्वतः doctor Prashant Kolte, assistant governor Sachin Madane आणि आमच्या सहकारी असिस्टंट गव्हर्नर डॉक्टर विनया बाड या सर्वांनी मिळून ही चळवळ आयोजित करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे पाणी आणि पर्यावरणाचं रक्षण करणं हे रोटरी इंटरनॅशनलचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट आहे आणि Rotary district three one seven zero याचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटेरियन अरुण भंडारे यांनी या वर्षाकरता चेक वॉटर डॅम हे आमच्यासमोर एक उद्दिष्ट ठेवलेलं आहे. प्रमुख वक्ते जे आहेत रोटेरियन सतीश खाडे पुण्याचे जे आहेत त्यांनी गेल्या बारा वर्षामध्ये अशा प्रकारची सहाशेहून जास्त व्याख्यानं घेतलेली आहेत आणि समाज जलज्ञानी व्हावा यासाठी ते कार्यरत आहेत. दोन तासांच्या या कार्यशाळेमध्ये पिण्याचे पाणी, शेतीसाठी पाणी, पाणी बचत, सांडपाणी पुन- पुनर्वापर, रेन वॉटर हार्वेस्टिंग या विषयांवर मार्गदर्शन करणार आहेत.
शास्त्रशुद्ध पद्धतीने भूलजन भूजल संरक्षण कसे करावे, पाणी शुद्धीकरणाच्या नैसर्गिक पद्धती, वॉटर बजेटिंग, पाण्याची गुणवत्ता कशी जपावी, पाण्याचे अंदाजपत्रक आपण कसे मांडावे, पाण्याचे प्रदूषण कसे टाळावे, कांदळवन संवर्धन, सांडपाण्याचे नियोजन या विषयांवर या कार्यशाळेमध्ये माहिती मिळणार आहे. त्यामुळे जलस्रोतांचं रक्षण करणं आणि पाण्याचा काटेकोर वापर करणं ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आपण या व्याख्यानातून अधोरेखित होईल असा आम्हाला विश्वास आहे. आणि हे साधारणतः ही जे काय नियोजन आहे किंवा विविध व्याख्यानं होणार आहेत.
पाणी व पर्यावरण रक्षणासाठी सिंधुदुर्ग रोटरी परिवारातर्फे कोकणातील पाणी संवर्धन संवर्धनासाठी आधुनिक तंत्रज्ञान या हा विषय घेऊन जिल्ह्यातील विविध महाविद्यालय, माध्यमिक शाळा यामध्ये ह्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचं वेळापत्रक असं राहील की हा कार्यक्रम पंचवीस नोव्हेंबरला Bhosale knowledge city international school आणि इंजिनिअरिंग कॉलेज फार्मसी सावंतवाडी या ठिकाणी सकाळी नऊ वाजता पहिलं कार्यशाळेचं शुभारंभ त्या ठिकाणी होईल. त्यानंतर बांदा या ठिकाणी कार्यशाळा सुरू होणार आहे. बांद्यातली कार्यशाळा झाल्यानंतर वेंगुर्ला येथे खर्डेकर महाविद्यालय वेंगुर्ला या ठिकाणी दुपारनंतर त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. दिनांक सव्वीस नोव्हेंबरला संत राऊळ महाराज महाविद्यालय कुडाळ या ठिकाणी सकाळी नऊ ते अकरा या वेळामध्ये ही कार्यशाळा होणार आहे. त्यानंतर ओरोस या ठिकाणी कृषी ॲग्रिकल्चर कृषी कॉलेज जे आहे त्या ठिकाणी कार्यशाळा होणार आहे. आणि दुपारनंतर कणकवली महाविद्यालय कणकवली कणकवली कॉलेज कणकवली या ठिकाणी कार्यशाळा होणार आहे. सत्तावीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजता एस के पाटील कॉलेज मालवण या ठिकाणी कार्यशाळा होणार आहे. आणि त्यानंतर दुप दुपारी देवगड या ठिकाणी हे सत्र होणार आहे कार्यशाळेचं, देवगड हायस्कूल या ठिकाणी. आणि त्यानंतर मग अठ्ठावीस नोव्हेंबरला म्हणजेच या कार्यशाळेचा शेवटच्या दिवशी सकाळी नऊ वाजता शेठ नवीनचंद्र मफतलाल विद्यालय सभागृह खारेपाटण या ठिकाणी कार्यशाळा होईल. आणि त्यानंतर दुपारी दोन ते चार या वेळामध्ये A S P M college of pharmacy Sangulwadi Vaibhavwadi या ठिकाणी समारोप होणार आहे या संपूर्ण कार्यशाळेचा. अशा सावंतवाडी, बांदा, वेंगुर्ला, कुडाळ, मालवण, त्यानंतर ओरोस, कणकवली, देवगड, खारेपाटण, वैभववाडी अशा वेगवेगळ्या भागातली महाविद्यालयांची निवड या ठिकाणी केलेली आहे. त्या त्या महाविद्यालयामध्ये जी कार्यशाळा होणार आहे त्या ठिकाणी त्या स्थानिक जो आमचा रोटरी क्लब असेल ते रोटरी क्लबचे सर्व अध्यक्ष, सेक्रेटरी, ट्रेझरर, पदाधिकारी हे सर्व त्या ठिकाणी आयोजन करणार आहेत. ते सगळे त्यांची व्यवस्था करणार आहेत.
रोटरियन इंजिनियर सतीश खाडे हे जे पाणी अभ्यासक म्हणून प्रसिद्ध आहेत संपूर्ण महाराष्ट्रभर. आजपर्यंत त्यांनी मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी या सगळ्या भागामध्ये पाणी संवर्धनासाठीचे जे स्थानिक जलस्रोत आहेत त्या संदर्भामध्ये त्यांनी भरपूर अभ्यास करून त्यामध्ये कार्यशाळा सुद्धा घेतलेल्या आहेत. पहिल्यांदाच रोटरियन इंजिनियर सतीश खाडे हे कोकणामध्ये ह्या कार्यशाळेच्या निमित्ताने सिंधुदुर्गामध्ये येत आहेत आणि त्यांचा पहिल्यापासूनच मानस राहिलेला आहे की निसर्गरम्य असं कोकण की ज्या ठिकाणी पर्जन्याचं जो प्रमाण आहे ते खूप जास्त आहे, असं असून सुद्धा एप्रिल मे या दरम्यान काही भागामध्ये सह्याद्रीच्या पश्चिम घाटच्या काही खेडेगावांमध्ये पाण्याची टंचाई भासते आणि अशा ह्याच्यामध्ये एवढं सगळं पाणी समुद्राला जाऊन मिळतं, मग ते पाणी कोणकोणत्या पद्धतीने आपल्याला यूज करता येईल, वापर करता येईल या संदर्भातलं उद्बोधन प्रेझेंटेशनच्या माध्यमातून युवा वर्गाला ते देणार आहेत आणि युवा वर्गाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नक्कीच या पाण्याच्या संवर्धनाच्या आधुनिक तंत्रज्ञानाची जी क्रांती आहे ती क्रांती आपल्याला पाहायला मिळेल ही अपेक्षा रोटरी क्लब सारख्या आंतरराष्ट्रीय सेवाभावी संस्थेने मनाशी बाळगून event chairman Rotarian doctor Leena Limaye, Rotary Club of Malvan यांनी या संपूर्ण कार्यशाळेचा पुढाकार घेत या यंदा जे सिंधुदुर्ग जिल्ह्यात तीन असिस्टंट गव्हर्नर आहेत, Rotarian doctor Prashant Kolte sir, Rotarian doctor Vinaya Bad madam आणि मी स्वतः सचिन मदने, तर आमच्या तिघांच्या माध्यमातून अकरा रोटरी क्लबमध्ये हा संपूर्ण कार्यशाळेचा जो भाग आहे तो यशस्वी करायचा आहे. आणि यासाठी आम्हाला तुम्हा सर्व पत्रकार बंधूंची सुद्धा प्रसिद्धी आणि प्रचार यासाठी तळागाळात समाजातील सर्व घटकांपर्यंत हा जो प्रोजेक्ट आहे, हा उपक्रम आहे तो पोहोचवण्यासाठी तुमच्या सर्वांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे.